तुम्हाला असं वाटतं का की प्रेम ही एक निवड आहे जी आपण करतो,
Love choice that we make, or do you think involved in it?
की त्यात काही वैश्विक गोष्टींचा हात आहे, जसं की
Like,
Whoa.
जेव्हा लोक एकमेकांवर प्रेम करायचं ठरवतात?
तुमच्या शेजारची मुलगी विश्वाने पाठवलीये.
<laughs> Yeah, that'd be nice.
<laughs> Cosmic agents. <laughs>
हो, हे छान असेल नाही का? तुम्ही एखाद्या ताऱ्याकडेही डेटसाठी वरदान मागू. पण होय, तुम्हाला असं वाटतं का की तिथे काहीतरी आहे? कारण जेव्हा जेव्हा प्रेमात असतो तेव्हा ते काहीतरी वेगळंच वाटतं.
तर जेव्हा तुम्ही म्हणता जेव्हा जेव्हा, याचा अर्थ हा आहे की ते कायम घडत नाहीये, कधीतरी एकदा घडतंय.
बरोबर, ते लीप इयर सारखं आहे.
So <laughs>
तर तुम्ही सध्या किती प्रमाणात जहाल विचारांसाठी तयार आहात?
मला वाटतं मी सगळं ऐकायला तयार आहे.
खरंच?
म्हणजे ते किती विचित्र होऊ शकतं त्यावर अवलंबून आहे, पण नक्कीच मला काही गोष्टींमध्ये रस आहे, मी ऐकेन.
okay.
तर याकडे बघण्याची एक पद्धत म्हणजे प्रेमाची भावना. सुरुवातीला ज्या प्रकारे लोकांना माहिती आहे, साधारणपणे प्रेम म्हणजे रोमॅन्टिक प्रेम.
Mm-hmm.
All right.
ते सुरू होतं तुमच्या शरीरातल्या हॉर्मोन्सच्या प्रभावामुळे.
ठीक आहे.
मुळात मी म्हणेन की तुमची बुद्धी तुमच्या हॉर्मोन्समार्फत हायजॅक झाली आहे.
बरोबर.
मग काल परवापर्यंत जी शेजारची एक मुलगी होती, अचानक तिच्या शरीरावर काही उंचवटे आले. अचानक ती संपूर्ण विश्व बनली. तुम्ही तिच्यावरून नजर हटवू शकत नाही.
Oh, yeah.
<laughs>
आता त्या सगळ्या गोष्टींबद्दल विचार करू नका, मी फक्त सांगतोय.
ठीक आहे, मी माझे हात असे ठेवतो.
तर मी म्हणतोय, फक्त तुमच्या आतला हार्मोनचा प्रभाव अचानक तुम्हाला सारं काही वेगळ्या प्रकारे बघायला लावतो. थोड्या वेळानंतर तुम्ही मागे वळून पाहिलं तर ते मूर्खपणाचं वाटू शकतं, बरोबर? पण त्या क्षणी असो, आपण प्रेमाबद्दल बोलतोय, हार्मोन्स किंवा लैंगिकतेबद्दल नाही. पण ते उत्तेजित करतात, पेटवतात. निसर्गधर्मानुसार जर पाहिलं, निसर्गाचा हेतू काय आहे? शेजारच्या मुलीबद्दल ते तुम्हाला उत्तेजित का करतं? कारण त्याला तुमच्याकडून प्रजनन हवं असतं. जर त्यांनी अशा प्रकारे पेटवलं नाही तर पुढची पिढी नसेल.
ओ, म्हणजे निसर्गाला त्याची गरज आहे.
हो, ती प्रजातीची एक सहज प्रवृत्ती आहे, तिला जगायचं असतं. त्यासोबत आपण अनेक प्रकारे खेळू शकतो, पण मुळात त्याला तुमच्याकडून प्रजनन हवं असतं. ते बाजूला ठेवा. आता आपण त्याला एक निवड म्हणून ठेवलंय. आपल्याला प्रजनन करायचंय की नाही ही निवड आहे, पण निसर्ग तुम्हाला त्या दिशेने ढकलतोय. ते बाजूला ठेवून आता प्रेम म्हणजे तुम्ही एखाद्यासाठी आतुर असता. ही आतुरता काय आहे? तुम्हाला एक व्हायचं असतं.
Mm-hmm.
पहा, सध्या तुम्ही श्वास घेताय, मी तपासणी करतोय. तुम्ही श्वास घेताय?
होय.
फक्त माझ्यासाठी हो म्हणू नका. तुम्ही खरंच श्वास घेताय का? तुला ते जाणवतंय? बरं, आता हे एक रोपटं आहे, पण समजा एक मोठं झाड आहे.
जे काही झाड बाहेर सोडतंय ते तुम्ही आत घेताय. जे तुम्ही बाहेर सोडताय ते झाड आत घेतंय. माझं बरोबर आहे? हे खरंय की कल्पना?
अगदी खरं आहे, तुमचं बरोबर आहे.
हे खरंय की कल्पना? खरंय?
खरंय.
तर तुम्ही आणि झाड, उदाहरणार्थ हे असं आहे की तुमच्या फुफ्फुसाचा अर्धा भाग तिकडे लटकतोय. तुम्ही खरंच वेगळे नाहीत. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? गोष्टीच्या आत अजून एक गोष्ट.
नक्कीच, मला वाटतं त्यासाठीच आपण इथे आहोत.
तर हे 12-14 वर्षांपूर्वी घडलं, जिथे मी जन्मलो आणि बहुतेक वेळा, बहुतेक वर्ष मी तिथे वाढलो, शाळेत गेलो वगैरे. म्हैसूर नावाचं ठिकाण. तुम्ही त्या शहराबद्दल ऐकलंय? म्हैसूर तुम्ही ऐकलंय त्याबद्दल? बंगळुरू?
बंगळूरबद्दल मी ऐकलंय.
बंगळुरूच्या खूप जवळ. हे एक सांस्कृतिक शहर आहे. हे जुन्या राजधानीचं शहर होतं जेव्हा तिथे राजेशाही होती.
Oh yeah.
हे एक सुंदर शहर आहे. तर मी तिथे वाढलो आणि नंतर बरं का, जसं मी शिकवायला सुरुवात केली, मी तिकडे फक्त माझ्या कुटुंबाला भेटायला जायचो, नाहीतर नाही. मी त्या शहरात माझे कार्यक्रम किंवा वर्ग कधीच घेतले नाहीत, कारण मला त्या शहराला जसंच्या तसं ठेवायचं होतं. माझे मित्र आणि इतर गोष्टी. <laughs> हो, पण तसंही बरं का, ते सगळ्यांना माहीत झालं आणि त्या सगळ्यांनी मागणी केली, तुम्हाला इथं काहीतरी केलंच पाहिजे.
होय, ते वेगळंच ठेवायचंय.
मग मी तिथे एक इव्हेंट करायला गेलो, 2 दिवसांचा इव्हेंट. मग मला अचानक कळलं, माझ्या बालवाडीतले मित्र, शिक्षक, हायस्कूल, कॉलेज, विद्यापीठ, सगळेच लोक तिथे आहेत. जेव्हा मी त्यांच्याकडे बघितलं, मी त्यांना ओळखू शकलो की ते सगळे गेली अनेक वर्ष तिथे आहेत. गेली अनेक वर्ष ते सगळे तिथे आहेत. मग हा इव्हेंट संपल्यानंतर माझ्या इंग्रजी शिक्षिकेने येऊन मला मिठी मारली आणि त्या म्हणाल्या, मला आता समजलं की तू मला रॉबर्ट फ्रॉस्ट का शिकवू देत नव्हतास. मी म्हणालो, मॅडम, मी तुम्हाला रॉबर्ट फ्रॉस्ट का शिकवू देत नव्हतो? मला रॉबर्ट फ्रॉस्ट आवडतो. माझ्याकडे त्यांनी स्वतःच्या आवाजात म्हटलेल्या कविता आहेत. तो जिथं राहत होता तिथेही मी गेलोय.
Oh wow.
मी म्हणालो, मी तुम्हाला फ्रॉस्ट का शिकवू देणार नाही? मग त्यांनी मला आठवण करून दिली, तुला आठवतंय का जेव्हा मी तुम्हाला अमेरिकन कविता शिकवायला सुरुवात केली आणि तू मला रॉबर्ट फ्रॉस्ट शिकवू दिला नाहीस? झालं काय होतं, तर त्यावेळेपर्यंत आम्ही फक्त इंग्लिश साहित्य आणि कविता वाचत होतो. तर त्या आम्हाला एका अमेरिकन कवीची ओळख करून देत होत्या आणि त्या म्हणाल्या, हे रॉबर्ट फ्रॉस्ट आहेत. त्यांची स्तुती केली, ते किती अद्भुत आहेत वगैरे. आणि मग त्यांनी सुरुवात केली.
Woods are lovely, dark and deep.
मी म्हणालो, थांबा. त्या म्हणाल्या, का? मी म्हणालो, जो माणूस जिवंत झाडाला लाकूड म्हणतोय, मला त्या माणसाचं ऐकायचं नाहीये. माझ्यासाठी ते एक जिवंत झाड आहे आणि तुम्ही त्याला लाकूड म्हणता? ती एक वस्तू आहे.
तुमच्यासाठी ते खूप अनौपचारिक होतं.
नाही, हे असं आहे की जर मी तुम्हाला बघितलं आणि म्हणालो, ओ मासाचा गोळा, जर मी एखादा नरभक्षक असेन तर.
<laughs>
आपण इथं जे पाहतोय त्या दृष्टीने हा थोडा अनादर आहे.
नाही, हा अनादराचा प्रश्न नाहीये. तुम्ही इतके व्यवहारी झाला आहात की तुम्हाला माहिती नाहीये की पलीकडे जाणं म्हणजे काय. इतकं व्यावहारिक, तुम्ही झाडाकडे एक उपयुक्त लाकूड म्हणून पाहताय. तुम्ही हे पाहत नाहीये की ती एक जिवंत गोष्ट आहे.
Ah.
जेव्हा तुम्ही जीवनाला जीवन म्हणून ओळखत नाही तेव्हा तुम्ही स्वतःचं जगणं हरवता. कारण जीवन हे काही तुमच्यासाठी वैयक्तिकरित्या घडत नाही, ते एक संपूर्ण मोठी घटना म्हणून घडतंय. जसं आपण आताच बोललो, जे तुम्ही बाहेर सोडता झाड आत घेतं, जे झाड बाहेर सोडतं ते तुम्ही आत घेता. जर मी तुमच्या फुफ्फुसाचा अर्धा भाग कापून बाहेर काढला, तुम्ही त्याला फुगा म्हणाल का?
हा एक चांगला प्रश्न आहे. नाही, तुम्ही अजिबात म्हणणार नाही.
हो. तर जीवन हे एकांगी घडत नाहीये. सूक्ष्म जीवापासून वनस्पती, झाडं, प्राण्यांपर्यंत ही एक मोठी घटना आहे. फक्त विचारांनीच तुम्ही या गोष्टी तुमच्या मनात वेगवेगळ्या करताय का? आपण अगोदरच याबद्दल बोललोय. तुम्हाला धारदार मन हवंय.
Mhm.
अशी वस्तू कापण्यासाठी चांगली असते. मी तुम्हाला एक सुरी देईन, तुम्हाला काय हवं ते कापू शकता.
Mhm.
पण तुम्हाला कपडे शिवायचे आहेत. तुम्ही कपडे सुईने शिवले तर काय होईल? तीच आजची आधुनिक फॅशन झालीय, प्रत्येकजण पॅन्ट फाडतोय.
त्यामुळे ते खराब होईल.
नाही, ती एक नवीन फॅशन आहे.
Look good.
हो, आता ते छान दिसेल.
You stitch your yeah,
ते खरंच खूप भारी दिसेल, बरोबर?
fire, I guess.
बरोबर आहे.
असं नाहीये की ते छान दिसतंय, ते फाटलेलं आहे.
ते फाटलेलं आहे.
जर तुम्ही सुरीने शिवायचा प्रयत्न केला तर त्याची रिबीन होईल, बरोबर? तर सध्या हीच गोष्ट आहे. तुमचं मन हे एक धारदार वस्तू आहे, ते कापण्यासाठी चांगलं आहे, पण एकत्र शिवण्यासाठी चांगलं नाहीये. एकत्र करणं म्हणजे तुम्ही आणि मी बसून विश्व एकत्र करायचंय असं नाही. अशीही ती एक मोठी घटना आहे. तुम्हीच याला वेगळं करत आहात. तुम्ही ते वेगळं करणं थांबवलं तर ते एक असेल. जेव्हा तुम्ही प्रेम म्हणता, ती एक प्रबळ भावना आहे.
Mhm.
निर्मितीचे दोन तुकडे जे वेगळे झालेत त्यांना एक करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतोय. चांगलंय, वेगळं असण्यापेक्षा तरी ती एक चांगली भावना आहे. किमान ती तुम्हाला एका व्यक्तीच्या जवळ आणते, नाहीतर तुम्ही स्वतःच एक बेट असला असता.
हो, तुम्ही एक बेट असता, त्यानंतर होय, तुम्हाला दुसरं कोणीतरी शोधायचं असतं, बरोबर? आता ते अर्थपूर्ण वाटतंय.
मुळात हे जीवन एक मोठी घटना म्हणून घडतंय. आपल्याला ते समजत नाहीये, पण खरं तर जीवन म्हणून आपण फक्त एक बुडबुड आहोत या पृथ्वीवर.
खरंच.
तुमच्या आणि माझ्या आधी या पृथ्वीवर वावरणारे अनेक लोक कुठे आहेत आता? ते सगळे माती झालेत. हे सुद्धा माती होईल, तुम्हाला फक्त काही काळ थांबावं लागेल.
Yeah. <laughs>
तर आता हे सगळं एकच जीवन आहे. तुमच्या मनात तुम्ही ते वेगळं करता, मग तुमच्या भावनांमध्ये तुम्ही ते शिवण्याचा प्रयत्न करता.
जो एक संघर्ष आहे. सामान्यपणे बहुतेक लोकांसाठी मोठ्या प्रमाणात आनंदाचे आणि पूर्णत्वाचे काही क्षण प्रेमामुळे येतात. बाकीच्या वेळी बऱ्याच वेळा त्यात फक्त चिंता आणि वेदना असतात, फक्त त्या काही क्षणांसाठी. ते सगळ्या वेदनांमधून जायला तयार आहेत, कारण ते काही क्षण इतके मौल्यवान आहेत. पण मी म्हणतोय, असे क्षण इतके कमी काय आहेत? प्रेमातल्या त्या एका क्षणासाठी तुम्हाला वाटलं की तुम्ही एक आहात, बरोबर? शरीराने, मनाने, भावनेने, कधी कधी ऊर्जेच्या पातळीवर सुद्धा तुम्हाला वाटलं की तुम्ही एक आहात. मी म्हणतोय, तुम्ही तसंही एकच आहात. तुम्ही जर मनाच्या अडथळ्यांना काढून टाकलं तर तसेही एकच आहात. तुम्ही इथे बसून प्रेमाने नाही तर परमानंदाने उथंबून जाऊ शकता. तुम्ही प्रेम शोधाल, कारण तुम्हाला वाटतं की प्रेम आनंद आणि उत्साह आणेल.
हे खरंय, आपल्याला वाटतं की ते काहीतरी चांगलं आणेल.
हो, पण मी तुम्हाला एक साधा मार्ग दाखवू शकतो. तुम्ही इथे डोळे बंद करून बसू शकता किंवा डोळे उघडे ठेवून आणि पूर्णपणे आनंदी असाल. लोक मला विचारतात, सद्गुरू, तुम्ही करत असलेल्या या सगळ्या गोष्टींमधून तुमची सर्वात मोठी अचीवमेंट काय आहे? मी म्हणतो अश्रू. ते म्हणतात, काय अश्रू? का बरं? आज जगभरातले लाखो लोक सकाळी एक साधा सराव करण्यासाठी डोळे मिटून बसले तर आनंदाचे अश्रू रोज ओघळतात. मी कुठेही गेलो तरी, जगाच्या कुठल्याही भागात मी गेलो तर माझ्यासाठी एकही दिवस असा जात नाही की मी प्रेमाचे आणि आनंदाचे अश्रू बघितले नाहीत.
वा वा, खरंच.
हे सर्वात मोठं वरदान आहे जे तुम्हाला या जगात मिळू शकतं, जिथे प्रत्येकजण एकमेकांना ओढण्याचा आणि ढकलण्याचा प्रयत्न करतोय. अशा वेळी रोज तुम्ही अशा लोकांना भेटता जे प्रेम आणि आनंदाचे अश्रू गाळतायत.